yellow mosaic म्हणजेच पिवळा मोझक. महाराष्ट्रात सोयाबीनचे क्षेत्र वाढत आहे. त्यातल्या त्यात मराठवाड्यात विशेषतः हे प्रमाण वाढत आहे. त्यामुळेच सोयाबीनसोबत त्याच्यावरचे कीड व रोगसुद्धा वाढत आहेत. अशातच सध्या येल्लो मोझक म्हणजेच पिवळा मोझक रोगाचे प्रमाण वाढत चालले आहे. आता आपण पिवळा मोझक रोग कसा ओळखायचा ते व त्याची लक्षणं काय ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. याची लक्षणं जर पाहायला गेलं आपण तर झाडाची वाढ खुंटते. सुरुवातीला पानावर पिवळ्या रंगाचे छोटे छोटे चट्टे दिसायला सुरुवात होतात. कालांतराने चट्ट्यांचे आकारमान वाढत जातो, चट्टे मोठे व्हायला लागतात व नंतर संपूर्ण पान हे पिवळे पडू लागते. अशा पिवळ्या पानावर नंतर तांबूस करपट रंगाचे ठिपके दिसायला लागतात. आपण या रोगावरती नियंत्रण कसे मिळवू शकतो तर पेरणीसाठी निरोगी बियाण्यांचा वापर करावा. सोबतच सोयाबीनची उन्हाळी लागवड टाळावी. उन्हाळ्यात शक्यता लागवड सोयाबीनची करू नये. त्यातलं परत सोबतच आपण शेत तणमुक्त ठेवायचे. शेतात या रोगाची लागण दिसताच रोगग्रस्त झालेले झाड मुळासकट उपटून नष्ट करून टाकावे. येल्लो मोझक रोगाने सोयाबीन पिकांवर आक्रमण केल्याने त्याचा उत्पादनावर सुद्धा विपरीत परिणाम झाला आहे. यामुळे सोयाबीनचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटलेले आहे. मराठवाडा व विदर्भातील सोयाबीन उत्पादक शेतकरी यामुळे संकटात सापडलेला आहे. या रोगाच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांपुढे मोठी अडचण ही निर्माण झालेली आहे. या विषाणूजन्य रोगामुळे पिके पिवळे पडून करपलेले आहेत. त्यामुळेच उत्पादनावर घट झालेली आहे आणि शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात असे नुकसान व्हायला लागलेले आहे.